नमस्कार विद्यार्थी मित्र हो, शिकण्यासारखं बरंच काही या यूट्यूब चॅनलवर आज आपण घेऊन आलेलो आहोत डायल टेस्ट इंडिकेटर व Bor gauge याच्या साहाय्यानं जॉब कसा चेक केला जातो याची माहिती.
कशासाठी करतोय? इंटरनल जॉब चेक करण्यासाठी. जॉब घ्यायचा आउटसाईड ज्यावेळी आपल्याला जॉब चेक करायचा असतो तेव्हा आपण काय करतो, मायक्रोमीटर साहाय्याने चेक करतो. त्या साहाय्याने आपल्याला त्याचं डायमीटर किती आहे समजतं. प्रत्यक्ष माप आपण त्याच्या साहाय्याने घेतो. त्यावरती आपल्याला प्रत्यक्ष माप होल चेक करायचं राहतं. हे मायक्रोमीटरनं आपण चेक करू शकत नाही, वर्नियर कॅलिपरनं चेक करतो. वर्नियर कॅलिपरनं आपल्याला जास्त ॲक्युरेसीमध्ये चेक करता येतं. 20 मायक्रॉनच्या फरकाने आपण दोन्ही साईडनं फक्त हे बघू शकतो. पॅरलेली चेक करायचं झालं तर मायक्रोन वर्नियरनं पण आपल्याला चेक करता येतं. हे आपल्याला काय करावं लागतं, बोरगेजचा वापर करावा लागतो. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट महत्त्वाची आहे की हे डायल टेस्ट Bor gauge जो आहे त्याच्यामध्ये पार्ट कुठले कुठले आहेत? तर हा Bor gauge आहे, याच्यामध्ये इथं क्लॅम्पिंग नट येते, क्लॅम्प येते, त्याच्यानंतर इथं हँडल येते पकडण्यासाठी, नंतर हा प्रोब, हे याचे पार्ट आणि हे डायल टेस्ट इंडिकेटर. त्यानंतर मग त्याच्यात इथं वॉशर येते, हे वॉशर येतं. हे वॉशर आपण अर्धा mm किंवा 1 mm, 2 mm असे त्याच्यामध्ये जर आपल्याला माप वाढवायचं असेल किंवा त्या मापानुसार आपण त्याच्या साईजनुसार त्याच्यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर हे ह्या स्टिका येतात. ह्या स्टिका आहेत.
या स्टिक आहेत, त्या प्रत्येकाचं एक माप इथे दिलेलं आहे. तर हा जो Bor gauge आहे तो 18-35 आहे. 18 mm पासून 35 mm पर्यंत आपल्याला या बोरगेजच्या साहाय्याने चेक करता येते. प्रत्येकाची साईज वेगवेगळी राहते. इथं आपल्याला स्टिका कशी दिलेली आहे, इथं 18 mm ची दिलेली आहे, 20 mm ची दिलेली आहे, 22 mm ची दिलेली आहे, 34, 26, 28, 30, 32 आणि 34 दिलेलं आहे. तर ज्यावेळी आपल्याला 35 करायचे आहे त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, 1 mm चा इथला वॉशर टाकायचा. इथं 1 mm चा वॉशर दिलेला आहे, 1 mm. यावेळी म्हणजे 10 पॉईंट सॉरी 34.5 करायचा आहे, तर आपल्याला इथं अर्धा mm चा वॉशर इथला टाकायचा आहे. इथे नंबर तिथे दिलेला आहे, mm मध्ये दिले आहे. त्यानंतर एक्सटेन्शन दिलेलं आहे. 35 पेक्षा जर मोठं माप असेल तर हे एक्सटेन्शन दिलेलं आहे. हे एक्सटेन्शन इथं प्रोबमध्ये लावायचं थ्रेडिंगमध्ये. त्यानंतर ह्यातली कुठली स्टिक आहे ती आपण याच्यामध्ये लावायची. आपल्याला जे माप तयार करायचं ते अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं. तर आपल्याला हा जॉब चेक करायचा आहे. हा स्पॅनर पण दिलेला आहे इथं लॉकिंगसाठी. आपल्याला आयडीचं माप चेक करायचं राहतं त्यावेळी आपण काय करायचं, पहिल्यांदा वर्नियरनं किती माप आहे ते चेक करून घ्यायचं. तर किती आहे, 30.5 पर्यंत दाखवतो. मग त्याच्यानुसार आपण इथं सेटिंग करायचं. यातली कुठली स्टिक निवडायची ते आपण बघायचं. आता आपल्याला 30.5 दाखवते, मग आपल्याला जॉब हा 36 करायचा आहे. तर आपण काय करायचं, 30 mm काढायची. हा प्रोब आहे, या प्रोबला हे स्टिक लावून घ्यायची. मग आता इथं आपल्याला काय करावं लागणार आहे, 1 mm ची टाकावी लागणार आहे, कारण 31 आपल्याला घ्यायचं. तर हे किती झालं, 31 झालं. माप इथं आपण लावून घेतलं, स्टिक लावून घेतलं.
त्यानंतर ही डायल या बोरगेजमध्ये सेट करायची. तर सेट करताना या प्रोबच्या बरोबर सेंटरला अशी सरळ रेषेत काटकोनात तुमची डायल ही आली पाहिजे. क्लॅम्पिंगचा नट पण त्याला राईट अँगल पाहिजे. या अशा पद्धतीनं लावून घ्यायचं. ज्यावेळी तुम्ही जॉब चेक करताय त्यावेळी तुम्हाला जॉब चेक करायला सोपं पडतं. आणि आतमध्ये टाकून बघा, आता याच्यावरती तुम्हाला प्रेशर द्यायला लागणार. कोणतंही माप ज्यावेळी आपल्याला चेक करायचं राहते याच्या साईडने तुम्ही फक्त आकार घेता, परत तुम्हाला काय करावं लागतंय, मायक्रोमीटरनं किती हे माप आलेलं आहे ते चेक करावं लागतं. ते प्रेशरच्या पुढे तुम्हाला समजून येतं. आपण इथं प्रेशर द्यायचं याच्यावरती. 0.2चा आपण प्रेशर दिलेला, 0.2चं प्रेशर दिलं आहे का, त्याचा सेंटर काढायचा, सेंटरला बरोबर आहे का नाही, पाठीमागं पुढं असं करून बरोबर सेंटरला तिथे घ्यायचं, झिरो येते काय. हे काय झालं, प्रेशर झालं तुमचं, हे प्रेशर दिलं. आता तुम्हाला जॉब ज्यावेळी चेक करायचा राहतो त्यावेळी तुम्ही काय करायचं, मायक्रोमीटर सिम्बल फिरवून बरोबर त्या झिरोला येईल अशा पद्धतीनं सेटिंग करायचं. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, त्या प्रेशरवरती प्रेशर दिलेला आहे 0.2, त्याच्या झिरोवरती बरोबर तुम्ही सेट केलं. पाठीमागं पुढून सेंटरला बरोबर ते आलं पाहिजे. तर इथं तुम्ही झिरोला बरोबर मायक्रोमीटर सिम्बल फिरवून आणला की तुमचं तिथं माप इथं मिळतंय. किती माप आहे, 31.350. पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागतंय, याच्यावरती प्रेशर द्यायचं. हे प्रेशर दिल्यानंतर न त्या झिरोला झिरो ज्यावेळी सेट करतात त्या झिरोला तुम्ही मायक्रोमीटरनं बरोबर रिडिंग घेतलं की तुमचं मायक्रोमीटरवरती किती आयडिया आहे तो समजतो. लक्षात आलं का?
1835 Bor gauge, बोरगेजचे part, plunger, stem, बोरगेजचे part, plunger, probe, stem, handle, clamp.
Dial test indicator, plunger dial, disc long 10 micron.
18 mm ते 35 mm Bor गेजमध्ये हा 18 mm ते 34 mm स्टिक आहे. हा एक्सटेन्शन आहे, वॉशर, स्पॅनर.
25 47 हो जाईल. सेंटर ग्राइंडिंग करून जाईल रिव्हॉल्विंग सेल.
रिव्हॉल्विंग होय.
ठीक आहे.
ए जाधव, तू सेंटर काढून जरा हा बसते काय बघ तिथं. इकडे बसते काय बघ. आहे की समोर. हे बघ. ते घेतलंय ना मी 23 का 24 84.
मग तुमचे हे किती? वर्षाचे 220.
जरा सकाळ सकाळी पाणी करायचं.
100 मायक्रॉन ब्रेकर आहे.
व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.